नमस्कार, मी प्रसन्न जोशी. The bioscope मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बऱ्याच दिवसांनी मी आपल्या समोर येतोय. त्याचं कारण मधल्या काळात आमची एक खास सिरीज MH 288 मार्ग सत्तेचा फैसला जनतेचा ही सिरीज सुरू होती आणि त्यामध्ये आमचे एका अर्थानं आता सहकारी मित्रच झालेले आहे ते पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार संपादक महेश म्हात्रे हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते आणि त्यांनी तुमच्यापर्यंत महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणचा वृत्तांत तुमच्यासमोर आणला आणि आढावा घेण्याचा आम्ही प्रयत्न केला होता. एक वेगळा प्रयोग या निमित्तानं आम्हाला करता आला आणि त्यानंतर ती सिरीज चालू होती आणि मधल्या काळात बाकीच्या सुद्धा सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे बऱ्याच दिवसांनी मी आपल्यासमोर येतोय. तर पुन्हा एकदा आपलं the bioscope मराठीवर स्वागत. आणि पुढे जाण्यापूर्वी काय या विषयाला आपण हात घालणार आहोत, त्याच्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक आठवण की the bioscope मराठीला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, आमचा हा चॅनल शेअर करा, लाईक करा, आवडला तर लोकांपर्यंत तुम्ही सुद्धा नेऊ शकाल आणि आमच्याशी संपर्कात राहा, कारण आम्ही फेसबुक, इंस्टाग्राम आणि एक्सवरती सुद्धा. आजचा आपला विषय आहे, जसं सारण सार सांगायचं झालं तर कटेंगे तो बटेंगे, एक है तो नेक है, याच्यापेक्षा soyabean है तो इलेक्शन में हार जीत है असं म्हणावं इतका soyabean विषय महत्वाचा झालेला आहे. आणि आज जेव्हा प्रचार संपलेला आहे महाराष्ट्रातला अधिकृतरित्या, त्यावेळी या प्रचाराचा एक सार काढण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करतोय आणि त्यामध्ये काय राहून गेलं आणि काय महत्वाचं ठरू शकतं याचा एक धांडोळा घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्रसन्न जोशी, आपण पाहताय the bioscope Marathi. हा प्रचार सुरू झाला त्याच्यानंतर साधारणपणे एक पीच बनत जात होता. त्याचे काही मुद्दे होते, छत्रपती शिवरायांचा सिंधुदुर्गामध्ये दुर्दैवानं पडलेला पुतळा, बदलापूरची घटना, भ्रष्टाचार, बेरोजगारी, काही ठिकाणचा शेतावर झालेला दुष्परिणाम आणि अन्य काही मुद्दे होते. त्या जोडीला पुन्हा गद्दार खुद्दारचा पण मुद्दा होता, खोकी बिकीचा पण मुद्दा येत होता. भाजपला लोकसभेमध्ये जो पराभव सहन करावा लागला होता त्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमध्ये एक आनंदाची लाट होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती विधानसभेची निवडणूक हळूहळू तापायला सुरुवात होत. या सगळ्या आपल्या विरोधात जाणाऱ्या बाजू लक्षात येताच महायुतीकडनं मोठी योजना आली, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडका भाऊ योजना पण आहे, पण प्रामुख्यानं लाडकी बहीण योजना. आणि त्याने मात्र वातावरण फिरायला लागलं. यापूर्वी सुद्धा मी याही एपिसोडमध्ये म्हणजे आपल्या बायोस्कोपवरती असेल किंवा अन्य ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी मुलाखती दिल्या किंवा व्हिडिओ केले, तिथे सुद्धा उल्लेख केलेला आहे की लाडकी बहीणचा परिणाम होतोय आणि तो लाडकी बहीण महायुतीचा याच्याशी संबंध नसून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही एक अशी जादूची काठी आहे की फिरवली की त्याचा रिझल्ट मिळतो, तो कोणी का करेल.
आणि त्यामुळे त्याचा एक परिणाम दिसू लागला. आणि मग महाविकास आघाडीनं आणखी काही मुद्दे अधिक आक्रमकपणे मांडायला सुरुवात केली. त्यातला एक मुद्दा होता तो म्हणजे अदानी आणि धारावी हा प्रकल्प, त्याच्यामध्ये त्यांचं असलेलं गुळपीठ आणि त्याला सत्तेचं असलं समर्थन या सगळ्या गोष्टींना सांगण्याचा प्रयत्न केला आणि तो सगळ्याच पक्षांनी लावून धरला, खास करून काँग्रेस आणि शिवसेनेनं. आता हा पूर्ण वेगळा एपिसोड होईल. राष्ट्रवादीनं अदानी वगैरे प्रकरणात काही फार भूमिका घेतल्या नाही, ज्या काही कोणी घेतल्या त्या काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी घेतल्या. दुसरीकडे बाकी राजकीय सगळे शरद पवार अजित पवारांवरती काहीतरी बोलतील, अजित पवार आणखी काही शरद पवारांवर बोलतील किंवा युगेंद्र पवारांबद्दल बोलतील, रोहित पवारांबद्दल बोलतील, ते सगळं चालू होतं. उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांवर, एकनाथ शिंदेवरती बोलतील, हे सगळं सुरू होतं. पण हे सगळं होत असताना आणि त्याच्यानंतर जेव्हा महायुतीला वाटलं की आता ते का वाटलं, हा इथे मात्र एक बोलावं लागेल की हा सगळा नॅरेटिव्ह प्रस्तावित होत असताना महायुतीने भाजपनं सुरू केला मुद्दा तो म्हणजे कटेंगे तो बटेंगे. महाविकास आघाडीच्या प्रचाराला उत्तर देण्यासाठी लाडकी बहिणीच्या जोरदार जाहिराती सुरू असताना आणि त्याच्यामुळे ग्राउंड पातळीला एक वातावरण बनत असताना जे महायुतीला सकारात्मक होतं आणि अजूनही आहे, भाजपकडनं मुद्दाला कटेंगे तो बटेंगे. योगी येतात, कटेंगे तो बटेंगे म्हणतात, महाराष्ट्रामध्ये एकदम चर्चा जोरदार सुरू होते, इतकी सुरू होते की भाजपला वाटतात हे उलटतंय की काय. आणि मग राजनाथ सिंग काहीतरी वेगळं विधान करतात, मोदी येतात म्हणतात एक येतो सेफ आहे. पण यामुळे जे व्हायचं ते झालं, महाराष्ट्राची निवडणूक हिंदुत्वाकडे नेण्याचा प्रयत्न भाजपचा सुरू होता. आणि एकूण जर का महायुतीच्या प्रचाराचा आपण जर का लसावी काढायचा म्हटला तर मला तरी असं दिसतंय की या कटेंगे तो बटेंगे पासून राष्ट्रवादी काँग्रेस तर प्रकर्षानं लांब राहील. एकनाथ शिंदेने सुद्धा आजचं राखूनच याबद्दल बोलण्याचा प्रयत्न केला, फार त्याच्यात कोणी घुसलेलं नाही. हा फक्त भाजपचा मुद्दा आहे. भाजपनं असं करून दोन चुका केल्या. महाराष्ट्रामध्ये आता कोणताही हिंदू मुसलमान विषय नसताना कटेंगे तो बटेंगे आणला, आणि दोन, जी लाडकी बहीण योजना ही महायुतीच्या तीनही पक्षांसाठी फायदेशीर अशी योजना आहे, प्रतिमा निर्मितीसाठी, संवर्धनासाठी, त्याला तुम्ही ते मी पाहिलंय का की एका रेल्वे ट्रॅकवरनं बस जात असताना अचानक ट्रेन आणि ती बस अशी धडकते, अशा प्रकारे ते मीम सगळीकडे वापरलं जातं. मला ते असंच दिसतंय, लाडकी बहीणची बस जात असताना ट्रॅकवरनं पार करताना अचानक कटेंगे तो बटेंगे वाली ट्रेन आली आणि त्या बसला धडकली. महायुतीने आणि विशेषतः भाजपकडनं ही एक गंभीर गोष्ट घडलेली आहे आणि त्याचं बहुधा भाजपलाच त्याची जाणीव झाली. आणि मग नंतर कसं जे काही ऍडजस्टमेंट करायचा प्रयत्न झाला, पण भाजप माघार नाही भाजपनं घेतली, भाजपने ती लाईन लावून धरली इतकी की अगदी शेवट शेवटपर्यंत ज्या सभा होत होत्या त्याच्यामध्ये कटेंगे तो बटेंगे, वक्फ बोर्ड कशा प्रकारे हे करण्याचा प्रयत्न होतोय, मुस्लिम एका मतदानाचे फतवे निघतात वगैरे, या गोष्टी सगळ्या चालू राहिल्या. ही ती बेसिक लाईन. कटेंगे तो बटेंगे म्हणजे काय, मुसलमान एकत्र आले, त्यांची जर का शासन सत्ता तयार झाली किंवा काय झाली तर हिंदूंना त्याची अडचण तयार होईल, असा त्याच्या मागचा एक नॅरेटिव्ह असतो. मग त्याचे फाटे कोणते, मग वक्फ बोर्डचा एक फाटा, मग काय वोट जिहादचा एक फाटा, मग फतव्यांचा एक फाटा, असे ते फाटे केले जातात. पण या सगळ्यांमध्ये जे जाणवलं जसं की एकनाथ शिंदे आणि अजित पवार तर प्रकर्षाने आहे. मी आता शेवटचं त्यांचं भाषण आहे तो त्याच्यात तर ते म्हणाले की मला मत म्हणजे फक्त राष्ट्रवादी काँग्रेसला मत आणि आपल्याकडे जर कटेंगे तो बटेंगे चालणार. हे सगळं सांगायचं कारण का, आणि जे पुढचा आपला सोयाबीनला आपल्याला विषय नेऊन ठेवायचा आहे तो असा, हे सगळं केल्यामुळे भाजप आणि महायुतीने पहिल्यांदा तर स्वतःच्या बाजूने जे बरं होतं लाडकी बहीण योजना, त्याला डॅश दिला, त्याला धडक दिली. ती भाजपने दिली, पण ती मायबी सगळ्यांनाच बसली आणि बसणार आहे. जोडीला महायुती न जो सोयाबीनचा मुद्दा ज्या प्रकारे लावून धरायला हवा होता, त्याला उत्तर द्यायला हवी होती, त्याला न लावता हे कटेंगे तो बटेंगे आणल्यामुळे जनतेमध्ये असा विषय, विशेषतः शेतकरी वर्ग, विशेषतः मराठवाडा आणि बाकीच्यांमध्ये हा मुद्दा उपस्थित झाला की कामाचे या मुद्दे सोडून हे विषय कुठून सुरू झाले. मुंबईमध्ये समजा धारावीचा मुद्दा पेटत असेल, सिविक इश्यूज पेटत असतील, पश्चिम महाराष्ट्रामध्ये तिकडचे काही स्थानिक प्रश्न आहेत, मग ते रोजगाराचे असतील, उद्योगाचे असतील आणि अन्य मुद्दे असतील. मराठवाड्यात तर मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, विकासाचा मुद्दा तर पहिल्यापासूनच आहे. विदर्भामध्ये soyabean, कापूस, ओबीसी मराठा आरक्षणाचे आधीचे असलेले जे काही बॅकलॉग आहे तो आणि त्याच्या जोडीला आले होते लोकांना, अरे भाई लोक जेव्हा म्हणतो तेव्हा सर्वसामान्य ग्रामीण सुद्धा लोक येतात, त्यांना असं झालं की हा अचानक बटेके तो कटेंगेचं का? आणि मग त्यामुळे ज्या घरांमध्ये चर्चा लाडकी बहीणचे फायदे, मग त्या योजनेच्या बाबतीत काय कल असेल, याला अचानक येऊन एक नवीन चर्चेचा एक नवीन जागा तयार झाली कटेंगे तो बटेंगे. या कटेंगे तो बटेंगेने सोयाबीनच्या मुद्द्याने मात्र कटेंगे तो बटेंगेला तर कापलंच, खरं तर किती कटेंगे झालं सोयाबीनमुळे, आणि लाडकी बहीणच्या योजनेच्या नॅरेटिव्हला, पॉझिटिव्ह नॅरेटिव्ह जो महायुतीसाठी होता त्याला सुद्धा कटिंग गेला. आता इथने आपण समजून घेऊया सोयाबीनची अगदी थोडक्यात तर काही मुद्दे तुमच्यापैकी जे शेतकरी आणि ग्रामीण भागात आहेत त्यांना तर अगदी तोंडपाठ असते. सोयाबीनचा आता मुद्दा काय आहे, सोयाबीनला MSP मिळत नाहीये, जो साधारण 4892 जो त्या सुमारास आहे तो मिळत नाही, कारण खरेदी केंद्र उघडलेली नाही आहे. याबद्दल पाशा पटेल जे भाजपचे नेते तेच म्हणतात की उघडली पाहिजे, पण काही पर्याय होत नाहीये. तिकडे केंद्र सरकारकडनं सुद्धा म्हटलं जाते की आम्ही याच्यावरती मार्ग काढू, मग नंतर हमी भावाची सुद्धा गॅरंटी आता दिली जाते की मतदानानंतर सत्ता आल्यानंतर आम्ही ते करू.
सो एक तर पहिल्यांदा हमी भाव मिळत नाहीये, खरेदी केंद्र नाहीये आणि असे मराठवाड्यात 70 मतदारसंघ आणि विदर्भामध्ये किमान 10 ते 12 मतदारसंघ, याच्यामध्ये मी soyabean आणि कापूस दोन्ही म्हणतो, अशा अर्थानं 80 जागांवरती हा प्रभाव टाकू शकतो, 80 लाख. आणि त्याचं पुढे मी समीकरण सांगणार आहे, ते का महत्वाचं आहे. यामध्ये मराठवाड्यामध्ये 30 लाख हेक्टर क्षेत्रावरती लागवड आहे. म्हणजे विचार करा किती बंपर पीक आहे आणि त्याला जर का 4,500 MSP मिळत नसेल तर मुळात ज्याचा उत्पादन खर्च, आणि लक्षात घ्या तो मिनिमम सपोर्ट प्राइस 4,800 ही मिनिमम सपोर्ट प्राइस, वस्तुतः उत्पादन खर्च किती होतोय? 6,000च्या घरात. MSP किती आहे? 4,800. प्रत्यक्षात किती मिळतं? 3,000. कॉस्ट ऑफ प्रोडक्शन सोडून द्या, MSP सोडून द्या, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन वरचा नफा तर विसरून जा, 3,000 रुपये मिळतात. आणि या परिस्थितीमध्ये मी जे सांगतो की कशा प्रकारे याचे तोटे होऊ शकतात महायुतीला. दुसरीकडे सरकारी केंद्र खरेदी बंद मी तुम्हाला सांगितलं. मग उद्धव ठाकरेंनी याच्या बाबतीत सांगितलं की आमच्याकडनं 6,000 रुपये भाव दिला जाईल असं त्यांनी जाहीर केलेलं आहे, जी महाविकास आघाडीची घोषणा आहे. आणि आता मग केंद्र सरकारला जेव्हा लक्षात आलं की हे अंगाशी येतं, म्हणजे बेसिकली महायुतीला लक्षात आलं, त्यानंतर मग आम्ही चांगला हमी भाव घेऊ. मग आत्ताचा जो soyabean आहे त्याच्यामध्ये मग आयात शुल्क, विशेषतः आयात शुल्क वाढवण्यात आलं, जेणेकरून पुन्हा त्याचं म्हणजे तेलाचं गणित आहे त्याच्यावरती परिणाम होईल आणि पर्यायानं आपल्या इकडच्या सोयाबीनला जास्त भाव मिळेल. आणि त्याच्यानंतर जो सोयाबीनमधला एक घटक असतो ओलावा मर्यादा, त्या बाबतीत तो 12वरनं आता 15% मर्यादा ती मान्य करण्यात आलेली आहे. आता यामध्ये अडचण अशी की हे जेव्हा केलं जातंय ते कधी केलं जातंय, ते शेवटच्या काही दिवसांमध्ये केलं जातं, म्हणजे आत्ता अगदी 1-2 आठवड्याने या रिटर्न आहे. या सगळ्या काळात जो साचून राहिलेला रोष आहे, ज्याला वस्तुतः सत्ताधाऱ्यांनी फुंकर घालायला आणली होती त्या जखमांवरती, एवढ्या प्रमाणातल्या शेतकरी जर का अफेक्ट होत असेल 70 मतदारसंघ, 70 ते 75 80 ते झालेलं राहील. आता इथे आपण येऊया समीकरणावर सत्तेच्या, ज्याचा मी उल्लेख आपल्या मुळात विषयामध्येच आहे. आता सुद्धा हे सत्तेचं सगळं जे काही गणित दिसतंय, 288 आपल्या बेसिक जागा, 144 145चा मॅजिक फिगर. आत्ता असं साधारण चित्र सगळ्या सर्वेजमध्ये अंदाजांमध्ये साधारणपणे दिसतंय ते असं. आणि महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जोरदार फाईट आहे, cut to cut, neck to neck कसंही तुम्ही त्याला म्हणा. जर का महायुती बाबतीत पॉझिटिव्ह म्हणायचं झालं तरी महायुती ही 130 140ला पोहोचते. त्याचा आकडा साधारणपणे हा भाजप असे विशिष्ट रेंज साधारण 80 ते 100च्या पर्यंतची रेंज, राष्ट्रवादी काँग्रेस ही साधारणपणे परत एक 40 ते 45 पर्यंतची, 35 ते 45 पर्यंतच्या रेंजमध्ये बघितलं जाते. आणि मग शिवसेना आहे ती पण 40 ते 50च्या रेंजपर्यंत बघितली जाते. त्याचा आता मला अंदाज येईल होता.
महाविकास आघाडी जवळपास याच रेंजमध्ये तुम्ही 10 पुढे मागे करू शकता, ज्याचा अर्थ असा की हे दोन्ही 145च्या जवळच्या आकड्याला आहे. जर का काही फरक पडला तर तो 15 ते 20 हा अपक्ष आमदारांचा असेल आणि मग तो ज्याच्या बाजूला भरला जाईल त्याच्या बाजूने, किंवा मग यांना पूर्ण स्वतःची सत्ता बेसिक बहुमताची जागा मिळू शकते. आता जर का 70 जागांवरती सोयाबीनचा प्रश्न चालणार असेल, म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाच्या पकडल्या तर तो आकडा 75-76 पर्यंत जातो. आता यामध्ये आपण अगदी साधे सुद्धा अंकगणित लावूया. 70-75 पैकी धरून चालू, समजा महायुतीच्या बाबतीत आपण बोलतोय कारण ते सत्ताधारी आणि त्यांना सत्ता टिकवायची आहे, याच्यापैकी 50% जागा जरी त्यांच्या गेल्या, म्हणजे 70-75 नाही गेल्या, आपण असं म्हणूयात की त्यांना नाही, त्यांना फक्त 35 जागांचा फटका बसतो, त्यांना फक्त 30 जागांचा फटका बसतो, तरी हा आकडा सर्व्हायवल साठी सुद्धा धोकादायक घालू शकतो, महायुतीला सत्तेपासून प्रचंड मागे खेचू शकतो. आणि हा सगळा आकडा हा प्रामुख्यानं भाजपचा आहे आणि इथे जर का त्यांना तो फटका बसला, बरं मुळामध्ये याला पुन्हा अंडरटोन एक उपकथानक आहे, ते आहे मराठा आरक्षणाचं. मराठवाड्यातलं मराठा आरक्षणाचा मुद्दा, त्यामध्ये अजूनही पूर्ण शांत न झालेल्या भावना, यामध्ये परत कधी कधी ओबीसीच्या कुठल्या लीडरकडनं किंवा आता इथे स्वामी महाराज आहेत त्यांनी अचानक जरांगे पाटलांवर केलेली टीका, या सगळ्या गोष्टीचं कुठे कुठेतरी परिणाम होत असतो. या सगळ्यांना अजून शांत झालेलं नसताना सोयाबीनचा मुद्दा धगधगत असल्यामुळे 30 जागांवरती जरी फटका बसला, 25-20 जागांवरती जरी फटका बसला तरी थेट एक लक्षात घ्या, याच्यानं पहिला पक्ष, पहिला क्रमांकाचा पक्ष भाजपा सुद्धा अपेक्षित आहे, 80-90च्या जागा पण म्हणत असो, त्या जागा जर कमी होणार असतील तर ही सगळीच बेरीज महायुतीची 10-10, 15-15, 20-20 जागांनी कमी होते. म्हणजेच आकडा जर का 140, 145चा असेल, 150चा असेल, भाजपचे अनेक नेते चर्चांमध्ये बोलताना सांगतात आम्ही 160 प्लस आहोत, त्या 160 मध्ये 40 जागा, 20 जागांचा जरी फटका बसला त्यांच्या अंदाजातला तरी तुम्ही 140च्या खाली येत आहे. आणि इथे मात्र हे फार गंभीर असणार आहे या आकलनासाठी. आणि हे होत असताना सुद्धा जर का कटेंगे तो बटेंगे, एक हे तो सेफ आहे, वक्फ बोर्ड संमती कशी लाटली जाते आणि कुठले काय रिपोर्ट कसे आणले जात आहेत, या सगळ्या मुद्द्यांचे परिणाम होणार. शिवाय मुंबईमध्ये धारावी आणि अदानी याचं नॅरेटिव्ह लोकांमध्ये कशा प्रकारे पसरलं, त्याचं काय भावना तयार होत आहेत, हा आणखी एका त्या वेगळ्या व्हिडिओचा विषय ठरेल आणि तो केला करा, त्याच्याबद्दल बोललंही पाहिजे. कारण तो मुद्दा ज्या प्रकारे मोठा करण्यात आलेला आहे, शेवटच्या टप्प्यात मविआला तो इतका मोठा केला की मुंबईचा एक भाग महाराष्ट्राच्या प्रचारामध्ये इतका मोठा ठरेल, मुंबई महापालिका नव्हे महाराष्ट्राच्या राज्य निवडणुकीमध्ये, हे कधी मला वाटलं नसेल, पण तोही महत्वाचा ठरला.
आणि त्याला आणखी जोडायचं झालं तर soyabean उत्पादक शेतकरी आणि धारावी अदानीचा काही संबंध आहे का? अर्थार्थी नाही, अर्थार्थी असता कामा नये. पण हे सरकार हे एका मोठ्या उद्योगपतीसाठी काहीतरी करत आहे, त्याच्यासाठी मोठमोठे निर्णय घेत आहे. आणि मग तिथे त्या धारावीच्या बाबतीत जे काही होतंय या सगळ्याच्या जो वर्गीय संबंध आहे, धारावीला गरीब माणसं आहेत, मराठवाड्यात जे उत्पादक आहेत तिकडे सुद्धा वेगळ्या प्रकारची इंडस्ट्री आहे धारावीमध्ये, पण इकडे सुद्धा उत्पादक शेतकरी आहे, इथे तो वर्ग संबंध तयार आहे. आणि याच्यातनं एक तुम्ही जर का वातावरण बघितलं की अरे सरकार आपल्याकडे का नाही बघतंय, हे जर का यांच्यासाठी इतकं करतंय, या नॅरेटिव्ह बिल्डिंगमध्ये मविआ काही प्रमाणात यशस्वी होते. आणि ते जर का लक्षात घेतलं तेव्हा आपण आधी एक समअप करायचं म्हटलं तर सोयाबीनचा मुद्दा संपलेला नाही, तो भाग आधीपासूनच त्याला हात घालायला पाहिजे होता. एक तो ती साधारण गेल्या 3 महिन्यांपासून ते झालेलं दिवाळी खास करून दिवाळी या soyabean विना गेली, हमीभाव मिळाल्या विना गेली, आपण लक्षात घेऊया. आणि तिसरी गोष्ट या बाकीच्या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत. आणि ते कमी म्हणून की काय तुम्ही कटेके तो बड्डेके आणि हे सगळं हिंदुत्व अलियन्सचा मुद्दा आणायचा प्रयत्न करताय, जेव्हा तो महाराष्ट्रात टिकलेला नाही. विशाळगड आंदोलन झालं, त्याला प्रतिसाद पाहिला नाही, हिंदू मुस्लिम झालं नाही. नितेश राणे, निलेश राणे ही मंडळी विधानं करता त्यांचे सगळे त्यांनी महाराष्ट्रात काही ठिकाणी दौरे केले, सभा घेतल्या, जोरदार भाषणं केली, टीका टिप्पणी केली सुद्धा केली, कटेंगे बिटेंगे सगळं झालं, त्याचा परिणाम झाला नाही. मुंबईत कोणत्याही प्रकार घटना घडल्या नाही. नगरचे कोणीतरी स्वामी महाराज काहीतरी बोलून गेले, त्याच्यामुळे काही झालं नाही. काही ठिकाणी अगदी थोडासा तणाव तयार झाला पण तो सुद्धा निवळला. नाशिकमध्ये एक घटना सांगायची झाली तर. मग जर का महाराष्ट्रात आता हिंदू मुसलमान हा मुद्दाच नाहीये आणि असं काही घडलेलं नाहीये रिसेंट पास्टमध्ये, तर मग कटेंगे बटेंगे आलो कुठून? आणि म्हणून जे नाहीच आहे त्याचा मुद्दा आणण्याचा प्रयत्न करून जे मुद्दे आहेत त्याला तुम्ही झाकायचा प्रयत्न करताय का, असं जर का लोकांच्या तयार होत असेल तर हा फटका फार मोठा आहे. 70 जागांवर 70 जागांचा पूर्ण फटका असा बसत नसतो. शेवटी तो पक्ष सुद्धा आपल्या बाजूने प्रयत्न करत असतो. लोक राजकारण हे आणखी मोठं गणित आहे. अनेकदा तुमचे राज्यस्तरीय इश्यू काही असेल ना, तिकडच्या स्थानिक पातळीला जातीचं, समाजाचं, आणखी एकमेकांमध्ये पुन्हा अपक्ष किती उभे केलेले, डबी उमेदवार किती, या सगळ्यांनी होताने सगळं मान्य करून सुद्धा माझा आकडा आहे 20. 70-75 पैकी 20 जागांवरती परिणाम, 15 जागांवरचा परिणाम सुद्धा केवळ सत्ता स्थापनेला डॅमेज करतो असं नाही, त्या पक्षाची बेरीज एक लक्षात घ्या. भाजपची बेस्ट टॅली होती 2014ला, 2019ला होता 105, 103, 105. आणि आता हा आकडा जर का 100च्या खाली गेला 10 ते 15नी, तर महायुती अंतर्गत भाजपसाठी सुद्धा वेगळी स्थिती आहे. मला नंतर एक वेगळा व्हिडिओ करायचा आहे की जर का हे सरकार कट्टुकट बहुमतासह परत आलं महायुतीचं 140, 145 आणि भाजप जर का 100च्या खाली असेल तर खरं तर तो वेगळ्या विषयाचा व्हिडिओ आहे, पण मी आधी छोटा टीजर देऊ टाकतो. मला आश्चर्य वाटणार नाही की पुढच्या 2 ते 3 वर्षात मध्यावधीला भाजप समोर जाईल स्वबळावर लढण्यासाठी. पण हा वेगळा विषय ठरेल, मला आता त्याला हात घालायचा नाही. आणि म्हणून सोयाबीनचा मुद्दा अतिशय महत्वाचा होता आणि महायुतीने त्याला वेळच्या वेळी स्पर्श न करून त्याची दखल न घेतल्यामुळे महायुतीनं स्वतःसमोर मोठा आव्हान उभं केलेलं आहे एक, आणि दोन, त्याची दखल न घेता अन्य अदखल पात्र असलेले काही मुद्दे mahayuti म्हणण्यापेक्षा भाजपनं कुंपण केल्यामुळे त्याचा त्यांना फटका काही प्रमाणात बसू शकतो. मविआने हे मुद्दे लावून धरलेले आहेत. अर्थात अजूनही मला असं वाटतं की वस्तुतः मविआनं, काँग्रेसनं soyabean हा एक कलमी कार्यक्रम जर का मोठा करून घेतला असता आणि त्या 70 मतदारसंघांनी मराठवाडा विदर्भावरती अधिक जोरकसपणे मारहाणी केली असती शिवसेना, भाजप, राष्ट्रवादीनं, तर कदाचित जेवढं मला धारावी म्हणजे मीडियामध्ये जेवढं धारावी अदानी हा प्रकरण जेवढं दिसतंय, वर्ड क्लाउड नावाचा एक प्रकार आहे कम्युनिकेशनमध्ये, तशा प्रमाणात मविआच्या जर का आम्हाला सांगण्यात आलं की सगळे वर्ड क्लाउड करायच्या प्रचाराचा, तर त्याच्यामध्ये soyabean मुद्दा खूप कमी आहे. तो soyabean मोठा केला असता कदाचित ते महायुतीच्या पथ्यावर पडेल, तर खरंच अवघड स्थिती होऊ शकली असती. पण ठीक आहे, आता पुढे काय होणार ते आपण बघूया. प्रचार आता संपलेला आहे, आता सगळं तुम्हा मंडळीच्या हातात आहे. तर मात्र या प्रचाराची ही दखल मात्र घ्यावी लागेल. ही एक महत्वाची नोंद या व्हिडिओच्या निमित्तानं करायची होती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा आणि पुन्हा एकदा आवाहन आहे की बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि आणखी एक आवाहन मी आता यापुढे 3 दिवस करणार आहे, मतदान करा. तुमचं मतदान फार महत्वाचं आहे. तुमच्या मनात कोणताही पक्ष असो, आघाडी असो, युती असो, त्यांना मतदान करा, पण मतदान करा हे तुमचं कर्तव्य आहे, जबाबदारी आणि हक्क सुद्धा. इथेच थांबूयात. पाहत रहा the bioscope Marathi.